रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज करा नावी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मुलीला आहान केल्याप्रकरणी अट्रॉसिटी विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल नावी अठ्ठावीस नोव्हेंबर येथे रोजी झालेल्या घटनेच्या आरोपींना अटक न केल्याने आज दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी बी मांडूयाई उलवे पोलीस स्टेशन समोर दिसली अंतर्गत गुन्हा दाखल करूनही अद्याप आरोपीला अटक न ना केल्याने नागरिकांच्या उद्रेक होऊन आठही आरोपींना अटक करण्याची मागणी करत पोलीस स्टेशन समोर शेकडो नागरिक उपस्थित राहून पीडित मुलीवरती अन्याय करणाऱ्या विरोधात न्यायाची मागणी केली असून पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिले तरीही आरोपींना अटक केल्याशिवाय पोलीस स्टेशन समोर उठणार नसल्याची भूमिका यावेळी त्यांनी घेतली रायगड जिल्हा अध्यक्ष भीम हा प्रकाश कामजे दुपारी संध्याकाळी ना सकाळी साडेआठला हा प्रकारण घडलेला आहे मुलीची आई सांगते का पाण्यावरून आमचे ऋषी फुगे होते परंतु त्याच्या आधी बी त्या, त्या मुलीला एक वेळ त्याही नावा स्टॉपला पकडून मारली होती दोन हजार तेवीसला तर ती गुन्हाची एफ आर दाखल आहे आणि असं करून त्या त्याही या मुलीला नजरावर ठेवलेल्या या कुटुंबाला आणि यांच्या हातून या कुटुंबाचा काहीतरी घातपात होणार म्हणून त्याकरता आम्ही इथं न्याय मार्गाला आलेलो आहोत आणि रिस्टर आम्हाला न्याय पाहिजे न्याय न्याय दिला तर आम्ही आंदोलन क्षणाला तयार आहोत केलेलं आहे ते विनाभंगाचा हे झालेलं आहे ते बी त्या नोंद केलं आहे ज्या बाईला जे ज्या बाईने तिचे कपडे वाट टाकलेला आहे शारीरिक तर त्या बाई ते त्यांच्या अंडरमध्ये आहे आता ती बाई इथं आर्मीत आहे ती पोलिसांच्या अंडरमध्ये आहे आपल्याला आता किती त्यातल्या आठ आरोप्यातनं आपल्याला सात आरोपी हजर क करण्याचं आहे तर ते बोलले आम्ही हजर सात आरोपी करतो एक आम हो पन, जी, आपन बोली आमच्या अंगामध्ये आहे आणि ते ऑटोमॅटिक हजर होणार पण आपण या गोष्टीची जिथपर्यंत चहा निशाण होत नाही त्या तिथपर्यंत आपण आपली चळवळ थांबवू शकत नाही आपण चालू ठेवणार ही विनंती आहे आणि पोलिसांकडे आमची मागणी हीच आहे का त्यांना तुम्ही आरोपींना हजर करा आणि त्यांना लवकरात लवकर आदर करून त्यांना एकतर शीटीच्या ह्याच्या खाली त्यांना जामीन झाली नाही पाहिजे आणि त्यांना जास्त जास्त कठोर सजा लागल ही तुम्ही तुमच्या देखील करा नमस्कार इथे जमलेल्या जमावाची एक माफक मागणी होती आठ लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे आज अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेले आहेत आठ लोकांवर गुन्हा दाखल झाला तुम्हाला आठ मधून एकही अजून आरोपी भेटत नसेल तर तुम्ही नक्की करताय काय आज जमावाचा हा प्रश्न आहे तुम्हाला बाकीच्या गोष्टींमध्ये तुमची पोलीस यंत्रणा खूप एक नंबरचं काम करते महाराष्ट्र पोलिसचा पुरा देशामध्ये देशामध्ये एक नंबरचं काम आहे आणि जर नवी मुंबईमध्ये उलवा शहरामध्ये एक घटना घडत असेल आणि अठ्ठेचाळीस तास उलटून सुद्धा आपल्याला आरोपी भेटत नाही बरं ह्याच्या पुढे या सगळ्या जमलेल्या लोकांचं एकच म्हणणं होतं की त्या लोकांना एखादा माणूस एखाद्या पक्षाचा च माणूस पाठराखण करतोय त्यांनी चुकी त्यांनी जी घटना केलेली आरोप केलेला आहे त्या चुकीच्या घटनेला एखादा माणूस समर्थन करतोय त्या समर्थकाचं नाव सुद्धा इथेच मोडलेलं आहे पण तरीही त्याच्यावर अजून ऍक्शन का होत नाहीये हा आमचा प्रश्न आहे त्या महिला त्या फॅमिलीला आता पुन्हा त्या लोकांपासून धोका आहे त्यांना संरक्षण मिळलं पाहिजे हे झाल्यानंतर सुद्धा प्रकार घडल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा काही लोकांनी व्हॉट्सअपच्या सोशल मीडियाच्या द्वारे त्या फॅमिलीची बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आता आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी बोललो सहाय्यक पोलीस आयुक्त साहेबांशीही बोललो त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही चोवीस तासाच्या आत त्यांना पकडून तुमच्यासमोर हजर करतो ठीक आहे आम्ही तुमचं ऐकतो चोवीस तास आम्ही तुम्हाला देतो पण जर चोवीस तासाच्या आत तुम्ही योग्य ती कारवाई केली नाही तुमच्याकडनं रिझल्ट आले नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू चक्का जाम करू आणि त्याला जबाबदार पूर्ण तर पूर्ण शासन असेल हे तर आम्ही ऐकून त्या मुलीचा जिथे मारहाण झाली तिचा विनयभंग करण्यात आला आणि तो व्हिडिओ जाणीवपूर्वक मला वाटते त्यांनी तो व्हायरल केला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा काही लोकांनी तो स्टेटस व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवला होता आणि त्यांच्याबद्दल अपशब्द लिहिले होते त्या लोकांचे सुद्धा नाव आपण पोलीस स्टेशनला दिलेली आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालाच पाहिजे जाणीवपूर्वक कुठल्या तरी कुटुंबाची बदनामी करणं त्यांना त्रास देणं हाच हेतू याच्यातून दिसले समोर येत आहे आज या सर्व जमाव इथे जमलेला आहे जी काही नावामध्ये घटना घडली ती खूप अत्यंत निंदनीय आणि महिलांच्या बाबतीत एकदम खूप घाणेरडी घडलेली आहे आणि ह्या घटना अशा महाराष्ट्रात किती दिवस होणार हा महाराष्ट्र शाहू फुले शिवाजी महाराज बाबासाहेबांचा आहे आपण म्हणतो पण प्रबोधनांमध्ये काहीच होत नाही आज एवढी बघितली बेलापूरची घटना झाली मुरणचे ताई शिंदेची घटना झाली आज ही घटना होते तर याच्यावरती शासनाने आणि प्रश्नांनी कडक कर, कर, कारवाई करायला पाहिजे आणि सदर जी घटना घडले त्या घटनेमध्ये पीडित कुटुंबाला पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाल्यानंतर ज्या काय आर्थिक बाबी वगैरे काय आहेत त्यासुद्धा पोलीस आणि प्रशासनाने त्या कुटुंबाला दिल्या पाहिजेत आणि या घटनेमुळं पीडित कुटुंब आर्थिक अत्यंत मानसिक दबावाखाली काम करते तर त्यासाठी त्यांचं म समुपेक्षण झालं पाहिजे आणि ह्या सगळ्या ज्या, ज्या जनतेची मा मागणी मा आहे की बाबा आरोपीला अमु असाल पोलिसांचा पकडा तर पोलिसांनी जरूर त्यांना पकडावं कठोरात कठोर कायदाही कठोरात कठोर का कायदा वापरून ही कारवाई झालीच पाहिजे आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर ही कारवाई झाली पाहिजे यापुढे आमचा उरण तालुका हा काय अशा घाणेडा गोष्टीसाठी प्रसिद्ध नाही उरण तालुक्याला आम्हाला इतिहास आहे उरणसर ता तालुक्यामध्ये आम्ही सिनियरचा सत्याग्रह बघितलेला आहे तुमचं जमिनीचा एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा शेती आंदोलन बघून सगळ्या लोकांना न्याय देणारा हा तालुका आहे बाहेरून जेवढी लोक येतात त्या लोकांना अन्न वस्त्र निवारा संरक्षण हा तालुका देतो मग अशा घाणेड्या कृती आपल्या तालु तालुक्यात का झाल्या पाहिजेत पुरण संपूर्ण उरणच्या तालुक्याने ह्या गोष्टीवर विचार करायला पाहिजे संबंधित जे काय आरोपी आहेत सगळ्या उरण तालुक्याने विचार करावा आणि त्या कुटुंबासोबत काय करायचं तालुक्याने निर्णय घ्यावा त्याच्या बाबतीत एवढं बोलू मी माझे दोन सांगितलं